नमस्कार, shodh news मराठीमध्ये आपलं स्वागत. राजकीय सत्ता ही जनतेची सेवा करण्यासाठी असते की लोकांची फसवणूक करण्यासाठी असते, असा प्रश्न अनेकदा पडत असतो. मोठा गाजावाजा करून राज्याचा अर्थसंकल्प साजरा होतो. आता कुठल्याही सरकारचा अर्थसंकल्प असो, घोषणा तर मोठ्या होतात, पण प्रत्यक्षात अंमलबजावणीचे मात्र 12च वाजत असतात. विरोधक टीका करीत असतात तर सत्ताधारी आपला अर्थसंकल्प कसा जनहिताचा आहे हे पटवून देण्याचा आटोकाट प्रयत्न करीत असतात. अर्थात त्यांनाही माहीत असतं हा अर्थसंकल्प म्हणजे काय आहे, पण राजकारण आहे, राजकारणासाठी हे चालायचंच. पण राजकारण करीत असताना जनतेचा काही अहो थोडा तरी विचार होणं अपेक्षित असावं की नाही? पण तसं नाही काही घडत. अहो अलीकडं तर काय, फक्त आणि फक्त राजकारण हेच महत्त्वाचं मानलं जाऊ लागलं आहे. बाकी कशाशी कुणाला कसलंही काही देणं घेणं असत नाही. बरं समजा ठीक आहे, तेही असू द्या, पण ते काहीतरी खरं तरी असावं ना. आता हेच बघा, अजित पवार यांनी राज्याचा अर्थसंकल्प सादर केला. काय आहे हो त्यात? घोषणा, घोषणा आणि घोषणा, नुसता घोषणांचा पाऊस. लोकसभेला दणका बसला आणि त्यानंतर आता भाजपा मित्रपक्ष कुठंतरी जमिनीवर आले आहेत असं वाटायला लागलं. मग लोकांना खुश करण्याचा लावला धडाका. विधानसभा निवडणुकीत काय होणार आहे याचा ट्रेलर लोकसभेनं दाखवलेला आहे. खरं तर या फटक्यातून काही शिकायला हवं होतं, पण स्वतः शिकत नाहीत आणि जनतेला मात्र मूर्ख समजतात. आता कुणीही मूर्ख नाही की बेअक्कल नाही, मग शहाण्यांना मूर्ख समजण्याचा मूर्खपणा जर कुणी करत असतील तर त्यांना काय म्हणायचं मित्रांनो, तुम्हीच ठरवा. अहो घोषणाच करायच्या आहेत नुसत्या, द्यायचं कुठं काय आहे? 4 महिन्यावर निवडणूक आली आहे, बड्या बड्या बाता मारून लोकांना येड्यात काढायचं आणि मतं कशी मिळतील ते पाहायचं. आता काहीही करावं, लोकांनी यांना चांगलं ओळखलेलं आहे. कोणी कोणाच्या भूलथापांना आता फसत नाही. शिंदे फडणवीस यांच्या सरकारने दिलेला अर्थसंकल्प हा किती फसवा आहे बघा. अहो आता उरलेत काही महिने, त्यात आचारसंहिता लागणार. निवडणुकीनंतर पुन्हा हे सरकार येणार आहे की नाही माहीत नाही. मग काय करा घोषणा, घोषणा करून वेगवेगळ्या घटकांना खुश करायला काय हरकत आहे? अहो खिशात तर हात घालायचा नाही ना, मग नुसतं बोलायला काय जातंय? येईल तोंडाला टाका बोलून, पुढचं पुढं. अनेक जाणकारांनी या अर्थसंकल्पातील फसवेपणा देखील सांगितला आहे. अहो मागील काही काळापासून भाजपच्या प्रवेशासाठी वेटिंगवर असलेले ज्येष्ठ नेते एकनाथ खडसे त्यांनी देखील या फसव्या घोषणांचा बुरखा फाडून टाकलेला आहे.
खडसे यांच्या सून रक्षा खडसे यांना केंद्रीय मंत्रिमंडळात स्थान दिलेलं आहे. एकनाथ खडसे यांचा भाजपा प्रवेश देखील नेमका कधी होणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. असं असतानाही त्यांनी अर्थसंकल्पावरून राज्य सरकारला डिवचलं आहे. नवीन योजनासाठी पैसे कुठून आणणार असा प्रश्न उपस्थित करीत खडसे काय म्हणाले पहा. निवडणूक समोर ठेवून हा अर्थसंकल्प सादर केलेला आहे. वेगवेगळ्या घोषणा या अर्थसंकल्पात करण्यात आलेल्या आहेत. घोषणा चांगल्या आहेत, पण आता वेळ नाही. सध्या राज्य सरकारवर 7 लाख कोटींचे कर्ज आहे. हे कर्ज फेडण्यासाठी पैसा नाही तर नवीन योजनासाठी पैसा आणणार कुठून? निवडणूक आली की कशा फसव्या घोषणा होतात हे आता लोकांनाही चांगलं माहिती आहे, त्यामुळे लोक फसत नाहीत अशा शब्दात त्यांनी अर्थसंकल्पाची लक्तरं वेशीवर टांगलेली आहेत. राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे जयंत पाटील यांनी तर या फसवणुकीची खिल्ली उडवली आहे. जब चद्दर लगी है फटने, खैरात लगी है बटने अशा शब्दात त्यांनी या फसव्या अर्थसंकल्पाचा हेतू सांगून टाकला. लोकसभा निवडणुकीच्या निकालाचा मोठा फटका बसलेला आहे, त्यामुळं मोठ्या घोषणा करण्यात आलेल्या आहेत. आता महायुतीला खात्री झाली आहे, काही झालं तरी आपलं सरकार येत नाही. योजनेच्या नावाखाली पैसे वाटण्याचा त्यांचा हा शेवटचा प्रयत्न आहे. पुढील 2-2.5 महिन्यात आचारसंहिता लागणार आहे, तेवढ्याच कालावधीत योजना राबवायच्या आहेत. योजनाबाबत नंतरचे पाहतील, म्हणजे नंतर जे कुणी पुढं सत्तेत येतील ते पाहतील, या विचाराने या घोषणा झालेल्या आहेत. पूर्णपणे बेजबाबदारपणे हा अर्थसंकल्प मांडला असल्याची टीका देखील जयंत पाटील यांनी केलेली आहे. वेगवेगळ्या योजना आणल्या. या योजना फक्त कागदावर नेहमीच येतात हो, प्रत्यक्षात काय होतं? आता माझी लाडकी बहीण या योजनेवरनं जितेंद्र आव्हाड यांनी अजित पवार यांच्यावर सणकून टीका केली आहे. काय म्हणाले पहा जितेंद्र आव्हाड, भाजपच्या लाडक्या भावाने, म्हणजे आता ते किती जणांचे लाडके आहेत ते कळत नाही, भाजपच्या या लाडक्या भावाने लाडकी बहीण ही योजना आणली, पण मागील 4 महिने स्वतःच्या लाडक्या बहिणीला किती छळलं हे अख्ख्या महाराष्ट्रानं पाहिलं आहे. त्यांच्यासाठी कोणीही लाडकी नाही, त्यांच्यासाठी फक्त राजकारण महत्त्वाचं आहे. आता त्यांना पुढील निवडणुकीत पराभव दिसत आहे, त्यामुळं विधानसभा निवडणुकीत विजय मिळवण्यासाठी त्यांनी हे पत्ते फेकले आहेत. हा अर्थसंकल्प फसवा आहे, कारण तसं नसतं तर त्यांनी अर्थसंकल्पात मूल्यमापन आणि सुसूत्रीकरण करण्यासाठी आम्ही उच्चस्तरीय समिती नेमणार आहोत असं म्हटलंच नसतं, असा दावाही त्यांनी केला आहे. आता उच्चस्तरीय समिती नेमणं म्हणजे मूल्यमापन न करता, सुसूत्रीकरण न करताच अजित पवार यांच्याकडून हा अर्थसंकल्प मांडण्यात हे आलेला आहे. आता जे काही करायचं आहे ती समिती करेल असं उत्तर द्यायला आता ते मोकळे झाले आहेत असं आव्हाड म्हणाले. जयंत पाटील देखील तसंच म्हणालेले आहेत.
म्हणजे पहा, आता अर्थसंकल्प सादर झाला, भल्या भल्या मोठ्या घोषणाही झाल्या, महाराष्ट्रात चर्चा झाली, टीकाही तितकीच झाली, पण मेख काय मारली बघा, उच्चस्तरीय समिती नेमणार. आता ही समिती योजनाचे मूल्यमापन करणार आणि मग कोणाला काय द्यायची की नाही हे ठरवले जाणार. मग महाराष्ट्राची अशी दिशाभूल कशासाठी हो? केवळ समोर दिसत असलेल्या विधानसभा निवडणुकीसाठी? ही फसवणूक अंगलट आली तर उद्या हीच मंडळी अजितदादा यांच्या डोक्यावर खापर फोडणार आहेत. म्हणजे कारस्थान एकाचं, बदनाम दुसरेच. नाहीतरी अजित पवारांची अडचण करणं आता सुरू झालेलंच आहे. पण या अर्थसंकल्पाचं काय झालं? महाराष्ट्राची सॉलिड फसवणूक. पण ये पब्लिक है पब्लिक, सब जानती है, अंदर क्या है बाहर क्या है सब पहचानती है, ये पब्लिक है पब्लिक. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, हा अर्थसंकल्प म्हणजे केवळ घोषणाचा पाऊस की निवडणुकीचा फंडा? तुमच्या प्रतिक्रिया, तुमची मतं कमेंट करून आम्हाला जरूर कळवा. आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, बेल आयकॉन जरूर क्लिक करा आणि जाता जाता एक लाईक अवश्य करा. धन्यवाद, पुन्हा भेटूच, तोपर्यंत नमस्कार.